दशा झालेल्या आपल्या जीवनाला दिशा दाखवणारा आपल्या सगळ्यांचा गुरु म्हणजेच श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमचं सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल, तुमचं घर स्वामींच्याच आशीर्वादाने चाललेलं असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ घेऊन येत असते. माझे अनुभव वेळोवेळी तुमच्याशी शेअर करत असते. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पोचवणे हा आपल्या चॅनलचा उद्देश नसून आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचा, सेवेचा प्रसार प्रचार करणे एवढा एकमेव आपला शुद्ध हेतू आपल्या या चॅनलचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही मित्रमैत्रिणींना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करू शकता, व्हिडिओची लिंक शेअर करू शकता आणि जमलंच तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. म्हणजेच तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला अजून व्हिडिओ बन म्हणजे बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत जाईल. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या स्वामी महाराजांचं दर्शन घेतलेलंच आहे आणि खूप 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 आजचा जो टॉपिक आहे ना व्हिडिओचा, खूप साधा आहे, सरळ आहे, पण तितकाच तो महत्त्वाचा देखील आहे. आता कसं होतं, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सकाळची आपण सकाळी लवकर उठून रात्री उशिरापर्यंत कामं करत असतो. प्रत्येकजण, स्त्री असो पुरुष असो, आता स्त्रियासुद्धा अशा प्रकारे कामं करत असतात, सकाळी लवकर उठून रात्री उशिरापर्यंत. आणि तरीसुद्धा काय होतं की झोपेच्या समस्या निर्माण होत असतात, की कोणाकोणाला झोप येत नाही. आणि झोप का येत नाही तर झोप तर डोळ्यांवरती आलेली असते, पण डोक्यामध्ये सतत विचारांचं चक्र सुरू असतं. तर हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना असतो. अगदी मला सुद्धा गेल्या दोन वर्षांपासून हा प्रॉब्लेम होता, पण हा उपाय मी करते. आणि खरं सांगू का, तुम्हाला खोटं वाटेल पण तुम्ही करून पहा. फक्त मी बोलतीये म्हणून करू नका. मी माझे अनुभव तुमच्याशी शेअर करत असते, पण त्याच्यावरती विश्वास कितपत ठेवायचा. स्वामींवरती जर तुमचा विश्वास असेल तरच या गोष्टींवरती तुमचा विश्वास बसेल. पण फक्त मी सांगते म्हणून ऐकू नका, तुम्ही स्वतः करून पहा. दोन ते तीन दिवस तुम्ही जर केलं तर चौथ्या दिवशी तुमचा आपोआप विश्वास या गोष्टीवरती बसणार आहे. तर काय होतं, आपण सक सकाळच म्हणजे जे सकाळपासून संध्याकाळपर्यंतची कामं केलेली असतात. आता म्हणतात की हां, आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपण दिवसभरात कुठल्या कुठल्या चांगल्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत त्या आठवून जर आपण झोपलो तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काम करण्यासाठी छान चालना, ऊर्जा मिळत असते. तर हो, अगदी बरोबर आहे. पण कधी कधी काय होतं, आता तुम्ही अनुभव घेतला असेल, ज्यांच्या डोक्यात विचारतात, माझ्या अजूनसुद्धा कधी कधी होतं असं, पण मी बऱ्यापैकी कंट्रोल केलेलं आहे स्वतःला या गोष्टीचा उपाय करून. तर काय होतं, आपण जेव्हा झोपतो ना तेव्हा एक विचार आपल्या मनामध्ये येतो. मग आपण आपल्या स्वतःच्या मनाला समजावतो की नाही मला झोपायचं आहे, असा निगेटिव्ह विचार करायचा नाही किंवा हे अशा प्रकारचे विचार माझ्या मनात आलेले नाही. आणि दोन मिनिटासाठी किंवा दोन सेकंदांसाठी तो विचार थांबतो आणि पुन्हा दुसरा विचार चालू होतो. असंच बऱ्याच वेळा होत असतं. अगदी आपण अकरा वाजता जर झोपायला गेलो तर उशिरापर्यंत आजकाल सगळ्यांची कामं चालू असतात, तर अकराला जरी झोपायला गेलो तर एक कधी वाजतात आपल्याला समजत नाही. कंटिन्यू आपल्या डोक्यांमध्ये विचारचक्र चालू असतं आणि त्या विचारचक्रांमध्ये आपण कुठल्याही गोष्टीचं, ज्या गोष्टी म्हणजे अस्तित्वात नाही आहेत किंवा ज्या गोष्टी कधी आपल्या आयुष्यात होणारच नाही त्या गोष्टींचा विचार करत बस बसतो. आपल्या मनात भीती निर्माण होते. काही काहींचं असं असतं की भीतीमुळे सुद्धा झोप येत नाही. सतत कुठल्या ना कुठल्या अपयशाची भीती असते. एखाद्याने नवीन बिझनेस सुरू केलेला आहे तर अशा लोकांना सुद्धा आपला बिझनेस चालेल की नाही, आपण खूप खर्च केलेला आहे यासाठी, तर प्रत्येक गोष्टीची चिंता सतावत असते आणि त्यामुळे झोप येत नसते. आता वयोवृद्ध लोकांचं मी समजू समजू शकते की त्यांना झोप कमी येत असते, पण वयोवृद्ध लोकांसाठी सुद्धा हा उपाय तितकाच महत्त्वाचा आहे. कारण जरी तुम्हाला झोप नाही आली तरी मानसिक शांतता नक्की मिळेल आणि त्या गो ह्या उपायाने तुम्हाला झोप येण्यास खरंच मना म्हणजे मनापासून सांगते की खरंच मदत होणार आहे. तर टेन्शन असतात, अति काळजी आपण करत असतो, सततचा विचार, डिप्रेशन, नैराश्य, एखाद्या आजारपणाची भीती आपल्या मनामध्ये असते. कुठल्याही गोष्टी आपल्या आयुष्यात घडत नसल्या तरी त्या त्याचा विचार आपण करत असतो. <clears throat> आता हा हा विचार आपण का करतो, तर तो मेंदू आपल्याला म्हणजे आपल्या कसं आपल्या मनात एक प्रकारची कुठली तरी एक मनात भीती असते आणि ती भीती जी असते ना ते आपला मेंदू पटकन म्हणजे त्याच्यावरती हल्ला करतो किंवा ती पकडतो आणि मग तेच विचार मेंदूमध्ये एकदा की एकदा का ती भीती म्हणजे घुसली किंवा शिरली की तेच विचार आपल्या मना मनामध्ये म्हणजे चालू होतात आणि आपल्या झोपेचा खेळ खंडोबा होत असतो. तर हा अनुभव किती किती जणांनी घेतलेला आहे हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एक विचार सुरू सुरू झाला, दुसरा विचार, तो संपला की तिसरा विचार, असंच कंटिन्यू कंटिन्यू असे एक दोन तास त्या विचारांमध्ये कधी जातात हे आपल्याला कळत नाही आणि मग झोप न झाल्यामुळे मग बाकीचे सुद्धा सारे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात. तर असं का होतं? तर आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात अगोदर आपण निगेटिव्ह विचार करणं सोडून दिलं पाहिजे. आपण आपल्या आयुष्यामध्ये सगळं स्वामींच्या कृपेने चांगलंच होणार आहे आणि माझ्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी महाराज मला देणार आहे, हा जर विचार आपण ठेवला तर बऱ्यापैकी आपल्याला फरक पडणार आहे. आता काय होतं की काही काहींना भीतीमुळे अगदी कशाचीही भीती वाटते लोकांना, म्हणजे प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते, त्यामुळे प्रत्येक कुणाला कशाचीही भीती वाटू शकते. अगदी किड्या मुंग्यांपासून भूताखेतांपर्यंत कशाचीही भीती वाटू शकते. काहींना अपयशाची भीती वाटत असते, काहींना परीक्षेचं टेन्शन, म्हणजे खूप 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 वेगवेगळ्या प्रकारच्या भीतींचा प्र भीतींचे प्रकार असू शकतात. प्रत्येकाची मानसिकता वेगवेगळी असते.
पण शक्यतो तुम्ही आता तुम्ही स्वामींची सेवा करता हे तर चांगलंच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही काही मोटिवेशनल, काही पॉझिटिव्ह जी पुस्तकं मिळतात ती पुस्तकं तुम्ही वाचू शकता. आणि जर तुम्ही विद्यार्थी असाल, अगदी नसालही, किंवा बिझनेसमॅन असाल किंवा नसालही, तरीसुद्धा मी तुम्हाला एक पुस्तक सांगते. The secret हे एक पुस्तक आहे, कधीतरी मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये वगैरे सांगेल. तर हे पुस्तक वाचा, ह्याने आपल्या जीवनाला खूप वेगळी कलाटणी मिळते, खूप वेगळं वळण मिळतं. सध्या मी ते पुस्तक वाचलेलं आहे आणि एवढं सुंदर पुस्तक आहे ना, बापरे काय सांगू, खूप छान पुस्तक आहे. स्वामी सेवेबरोबरच अशा पॉझिटिव्ह पुस्तकांचं सुद्धा तुम्ही वाचन करा, तुम्हाला फरक शंभर टक्के जाणवणार आहे. त्यामुळे कधीही झोपायला गेलं तर कुठला उपाय करायचा तुम्हाला सांगते. तर आता महिलांच्या पुरुषांच्या बाबतीत तर झालं की आल्यानंतर पुरुषांची त्यांची ते कामं उरकून घेतील, महिलांनी सुद्धा आपापले कामे उरकून घ्यायचे आणि आपल्याला काही नाही हो, फक्त आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आणि आपल्या बेडरूममध्ये यायचं. रात्री झोपताना आपण रोज मुजरा करतोच, पण ह्या गोष्टी करत असताना एक गोष्ट महत्त्वाची, कुठलाही स्वामींचा उपाय तुम्ही करत असताना तेव्हा तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असणं असणं महत्त्वाचं आहे. स्वामींचा फोटो मूर्ती असणं महत्त्वाचं आहेच. आता स्वामींना मुजरा करून आपल्याला आपल्या बेडवरती यायचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं एक एका व्हिडिओमध्ये की मंत्र म्हणताना एकाग्र व्हायचं, तर तशा प्रकारे आपल्याला काय व्हायचं आहे, व्यवस्थित मांडे घालून बसायचं आहे आणि आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये केंद्रबिंदू थोडक्यात तिथे आपल्याला एकदम आपलं सगळं लक्ष तिथे एकवटायचं आहे आणि स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आपल्याला आणायची आहे. स्वामींचं स्मरण थोडक्यात करायचं आहे आणि ज्या क्षणी तुम्ही स्वामींचं स्मरण कराल त्या क्षणी तुमच्या डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती येत असते आणि स्वामींची मूर्ती आल्यानंतर त्याच एकाग्र अवस्थेमध्ये आपल्याला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे जे स्वामींचं वाक्य आहे ना, हे फक्त अकरा वेळा आपल्याला म्हणायचं आहे आणि म्हणून झाल्यानंतर आपल्याला तसंच आपल्या अंथरुणावरती पडायचं आहे. अकरा वेळा आपल्याला फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य म्हणून आपल्याला अकरा वेळा म्हणून आपल्याला आपल्या अंथरुणावर पडायचं आहे आणि त्या स्थितीमध्ये एकाग्र स्थिती, कुठलाही विचार आपल्या मनामध्ये यायला म्हणजे प्रवेश घेऊच देऊ नका त्याला, मी तर म्हणते. आणि हे भिवू नका हे वाक्य म्हटल्यानंतर तुम्ही एकाग्र व्हालच. आणि त्यानंतर आपल्याला फक्त एक वेळ स्वामी समर्थ महाराजांचा झोपलेल्या स्थितीतच स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, अगदी मनातली मनात तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, अगदी एक वेळा. तर अशा प्रकारे अकरा वेळा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि एक वेळा तारक मंत्र जर तुम्ही म्हटला तर अगदी पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला झोप लागणार आहे. तुम्ही हा प्रयोग मी सांगते म्हणून करू नका, स्वतः करून पहा. फक्त मी सांगते म्हणून करू नका, श्रद्धेने करा, विश्वासाने करा आणि एकदा स्वतः करून पहा. मी म्हणते म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवायची काहीच गरज नाही. जर तुम्हाला सुद्धा झोपेच्या तक्रारी असतील, सतत मनात विचार येत असतील, सतत निगेटिव्ह विचार येत असतील तर हा प्रयोग झोपताना करा, नक्कीच करून पहा.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.